नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये आमदार यशवंत माने यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातील सगळे सोयरेचा निर्णय लवकर मार्गी लावावा, तसेच धनगर समाजाचा देखील ST प्रवर्गात समावेश करण्याची मागणी मान्य करावी, तसेच मुस्लिम समाज बांधवांना 5% आरक्षण दिले त्या समाजाच्या मुलांना शिक्षणामध्ये व नोकरीमध्ये सामावून घेण्याचा निर्णय घ्यावा, तसेच कैकाडी समाजाच्या क्षत्रिय बंधनाच्या उठवण्याचा प्रस्ताव प्रलंबित आहे तो देखील मार्गी लावण्याची मागणी अधिवेशनात लावून धरल्यामुळे संपूर्ण मराठा समाज, धनगर समाज आणि मुस्लिम समाज, कैकाडी समाजामधील कार्यकर्त्यांमध्ये आनंद पसरलाय. योग्य आणि वास्तव प्रश्नावर बोलणारे आमदार सध्या दुर्मिळ असले तरी मोहोळच्या आमदारांनी मात्र हा विषय सभागृहामध्ये मांडल्याने इतर आमदारांनी हा प्रश्न लावून धरण्याची मागणी होत आहे.
मी अंतिम आठवडा प्रस्तावावरती बोलण्यास उभा आहे. माझ्या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने भेडसावणारा प्रश्न सर्व सदस्यांनी वेगवेगळ्या पद्धतीवरती भाषणं केलेली आहेत. मी अर्थसंकल्पावरती काय बोलणार नाही, जे आहे ते अर्थसंकल्प चांगल्या प्रकारे मांडलेला आहे. परंतु 26 जानेवारी 2024 रोजी शासनाने मराठा समाजाच्या बाबतीत सगळे सोयऱ्याबाबत अधिसूचना जारी केली, परंतु पाठीमागील कालावधीपासून अजून कुठल्याही प्रकारे त्याच्यावरची तोडगा निघत नसल्यामुळं मंत्री महोदय ते पुढे एक पाठीमागे एक गाडी घेऊन प्रत्येक मतदारसंघामध्ये फिरत असतात स्वतःच्या गावोगावी, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये अंकुल एक गाव आहे, विरवडे गाव आहे, वडवळ गाव आहे. अशा गावामध्ये कुठल्याही प्रकारच्या नेत्याला विरोधक असो सत्तेतील असो त्यांना बंदी केलेली आहे. त्या गावातील अडीअडचणी समजून घेण्यासाठी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी जाता येत नाही. अशा पद्धतीने लवकरात लवकर या मराठा समाजातील मुलांसाठी सगळे सोयरेबाबतचा निर्णय आपण लवकरात लवकर आपल्या माध्यमातून घेण्यात यावा यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. त्यानंतर धनगर समाजाच्या बाबतीत हाके साहेबांनी पाठीमागील कालावधीमध्ये उपोषण केलं. धनगर समाजाला ST मध्ये जायचंय, त्यांची बऱ्याच वर्षापूर्वीपासूनची मागणी आहे. त्याही मागणीचा आपण सहानुभूतीपूर्वक आपण विचार करावा आणि त्याही समाजाला न्याय देण्याचा आपण प्रयत्न करावा. त्याच्यानंतर मुस्लिम बांधवांना पाठीमागील कालावधीमध्ये 5% आरक्षण दिलं गेलं होतं. त्याही मुलांना वाटतं आपण शिक्षण घ्यावं, नोकरी करावी, उद्योजक बनावं.
परंतु आर्थिक परिस्थिती नसल्या कारणाने लहान वयामध्येच कुठंतरी कोंबड्याचं गाडा टाकणे, अंड्याची गाडा टाकणे किंवा इतर किरकोळ गोष्टी करण्यासाठी मग्न असतात. त्याही मुलांना आपण आपल्या बरोबरीने शिक्षण देण्यासाठी किंवा नोकरीमध्ये सामावून घेण्यासाठी आपण प्रयत्न करावा. त्यानंतर पाठीमागील वर्षामध्ये कैकाडी समाजाचं क्षत्रिय बंधन उठवण्यासाठी विदर्भाप्रमाणेच उर्वरित महाराष्ट्रामध्ये कैकाडी समाजाला SC मध्ये सामावून घेण्यासाठी आपल्या या विधानमंडळाने केंद्राकडे प्रस्ताव पाठवलेला आहे. पाठीमागील 2 वेळा त्रुटी काढून आल्या होत्या, परंतु कुठल्याही प्रकारची त्रुटी नसताना त्रुटी दाखवून प्रस्ताव परत आलेला आहे. शासनामार्फत एक समिती नेमून किंवा एक प्रतिनिधी नेमून त्यांनी सेंट्रलमध्ये सामाजिक न्याय विभागाशी आणि गृह विभागाशी संपर्क साधण्यासाठी आपण आम्हालाही मदत करावी अशा पद्धतीची मी मागणी करतो. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपण ह्या सर्व मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, कैकाडी समाज, ह्या सर्व समाजाच्या बाजूने आपण न्याय देण्यात यावा एवढीच विनंती करतो मी थांबतो.